बानासो खराडे एक हजार आठशे सत्तर, आकाश राजकुमार गायकवाड एकशे पंधरा, राहुल बाबासाहेब नरुटे तीन हजार तीनशे पंच्याऐंशी, नितीन बापूराव सुळ चाळीस, नोटा चोपन्न, एकूण पाच हजार चारशे चौसष्ट. पंचायत समिती गण आठ तरडगाव योगिता दीपक गायकवाड दोन हजार पाचशे अडुसष्ट, स्मिता प्रशांत गायकवाड दोन हजार पंचावन्न, शीतल महादेव कुलाळ एकशे शहाण्णव, नोटा बहात्तर, एकूण चार हजार आठशे एका चार हजार आठशे एक्क्याण्णव. जिल्हा परिषद गट पाच साखरवाडी पिंपळवाडी आरती दिनेश कांबळे दोनशे तेहतीस, कांबळे संचिता सागर पाच हजार एकशे चोवीस, रुपाली लक्ष्मण सरगर पाच हजार सातशे सत्तेचाळीस, प्रतीक्षा रोहन मोहिते दोनशे अठ्ठावीस, नोटा एकशे पंचवीस, एकूण अकरा हजार चारशे सत्तावन्न. पंचायत समिती गण नऊ साखरवाडी पिंपळवाडी शिवांजली विक्रमसिंह भोसले तीन हजार तीनशे पंचेचाळीस, माडकर कमलताई शंकर दोन हजार चारशे एकवीस, नोटा सत्याऐंशी, एकूण पाच हजार आठशे त्रेपन्न. पंचायत समिती गण दहा सस्तेवाडी तांबे गणेश मल्हारी दोन हजार सहाशे तेवीस, विजय अप्पासो भिसे दोन हजार सातशे त्र्याहत्तर, ऋतुजा सागर कुंभार एकशे एकोणतीस, नोटा एकोणऐंशी, एकूण पाच हजार सहाशे चार. जिल्हा परिषद गट सहा विडणी ज्योती गौतम मोरे पाच हजार पाचशे एकतीस, सुषमा अविनाश मोरे पाच हजार चारशे पाच, प्रतीक्षा विवेक मोरे एकशे सत्तावीस, नोटा त्र्याण्णव, एकूण अकरा हजार एकशे छप्पन्न. पंचायत समिती गण अकरा सांगवी पुष्पा रामचंद्र चोपडे दोन हजार सातशे एकवीस, सारिका संजय सोडमिसे तीन हजार एक्क्याऐंशी, नोटा पासष्ट, एकूण पाच हजार आठशे सदुसष्ट. पंचायत समिती गण बारा विडणी सचिन गजानन अभंग दोन हजार चारशे एकोणसत्तर, डॉक्टर किरण उत्तमराव शेंडे दोन हजार सातशे वीस, नोटा शंभर, एकूण पाच हजार दोनशे एकोणनव्वद. जिल्हा परिषद गट सात गुणवरे ऋतुजा अभिजित जगताप सहा हजार एकशे अठ्ठ्याण्णव, जगताप हेमलता अनिल चार हजार पाचशे त्रेचाळीस, प्रियंका मंगेश मोरे एकशे तीन, नोटा चौसष्ट, एकूण दहा हजार नऊशे आठ. पंचायत समिती गण तेरा गुणवरे मनिका धनाजी आढाव तीन हजार अठ्ठावन्न, वैशाली अतुल कांबळे दोन हजार दोनशे त्रेचाळीस, ज्योती अनिकेत बाबा एकशे चव्वेचाळीस, नोटा चाळीस, एकूण पाच हजार चारशे पंच्याऐंशी. पंचायत समिती गण चौदा असू भीमराव दामोदर पवार दोन हजार सहाशे चोवीस, संजय रघुनाथ पवार दोन हजार सातशे एकोणीस, नोटा ऐंशी, एकूण पाच हजार चारशे तेवीस.
नाही नाही, आता मागचं लीड आहे ना.
जिल्हा परिषद गट आठ बरड कांबळे वैशाली संदीप चार हजार आठशे चार, प्रेम जयश्री सुरेश मोरे अडुसष्ट, भाऊसाहेब पोपट मोरे चार हजार त्रेसष्ट, गंगाराम अरुण रणदिवे एकसष्ट, रामदास विठ्ठल केंगार एकशे तीन, अनिल विठ्ठल रणदिवे एक्कावन्न, नोटा चोपन्न, एकूण नऊ हजार दोनशे चार. पंचायत समिती गण पंधरा बरड आठवडे स्वाती हनुमंत दोन हजार एकशे शहाण्णव, अनिता संजय संतोष गावडे दोन हजार चारशे एकोणसाठ, साक्षी काशीनाथ शेवते एक्क्याण्णव, नोटा पंचेचाळीस, एकूण चार हजार सातशे एक्क्याण्णव.
मध्ये सांगितलं लाईट गेली का?
लाईट
लाईट गेली मध्येच कसं करतो? लाईट गेली म्हणलं सगळा गोठा काढते की मला का दोन्ही चालवतो एकदम.
पंचायत समिती गण सोळा दुधेबावी मनीषा लक्ष्मण सोनवलकर एक हजार नऊशे पासष्ट, विजया हनुमंत सोनवलकर दोन हजार तीनशे बेचाळीस, मयुरी भाऊसो सोनवलकर त्रेसष्ट, नोटा त्रेचाळीस, एकूण चार हजार चारशे तेरा. जिल्हा परिषद गट नऊ कोळकी अभिजित विजय कदम एकशे त्रेसष्ट, सह्याद्री चिमणराव कदम पाच हजार एकशे चौतीस, प्रेम जयश्री सुरेश मोरे त्रेसष्ट, जयकुमार अरविंद शिंदे चार हजार दोनशे एकाहत्तर, काशीनाथ साधू शेवते एकोणीस, राजेंद्र अप्पा चोरमले तेरा, नोटा अठ्ठ्याऐंशी, एकूण नऊ हजार आठशे एकतीस. पंचायत समिती गण सतरा कोळकी अशोक गेनबा नाळे एक हजार नऊशे त्र्याहत्तर, विकास अशोक नाळे दोन हजार तीनशे सहासष्ट, सोनवलकर सुनील गंगाराम एक्कावन्न, ज्ञानदेव सावता शिंदे चारशे पंच्याऐंशी, नोटा शहात्तर, एकूण चार हजार नऊशे एक्कावन्न. पंचायत समिती गण अठरा जाधववाडी अमोल दशरथ सस्ते दोन हजार पाचशे त्र्याहत्तर, युवराज नरसिंग सस्ते दोन हजार दोनशे तेहतीस, निर्भय चंद्रकांत काकडे सतरा, नोटा सत्तावन्न, एकूण चार हजार आठशे ऐंशी. जिल्हा परिषद गट दहा वाठार निंबाळकर नानावडे दुर्योधन सोमनाथ दोनशे एक्क्याण्णव, निलेश बापूराव लोखंडे चार हजार त्र्याऐंशी, विष्णू किसन लोखंडे पाच हजार आठशे पासष्ट, खंडेराव पांडुरंग सरक एकशे पंधरा, निवृत्ती अशोक खताळ एकतीस, नोटा त्र्याहत्तर, एकूण दहा हजार चारशे अठ्ठावन्न.
पंचायत समिती गण एकोणीस वाठार निंबाळकर स्वाती विकास तरटे दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस, अश्विनी किरण यादव एकशे एकोणऐंशी, शुभांगी तुकाराम शिंदे दोन हजार पाचशे चव्वेचाळीस, करे संजना संतोष पंचेचाळीस, नोटा त्रेचाळीस, एकूण पाच हजार दोनशे एकोणसाठ. पंचायत समिती गण वीस सुरवडी महेंद्र विठ्ठल गाडगे एकशे पस्तीस, किरण लक्ष्मणराव साळुंके दोन हजार नऊशे एकोणपन्नास, धनंजय प्रल्हादराव साळुंके दोन हजार नऊशे चौदा, रणजित सीताराम मोहिते सत्तावन्न, लक्ष्मीकांत धनसिंग लांडगे चौऱ्याण्णव, नोटा पन्नास, एकूण पाच हजार एकशे नव्याण्णव. जिल्हा परिषद गट अकरा हिंगणगाव सारिका धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट पाच हजार दोनशे अठ्ठावीस, शीतल सचिन जंजन एकशे छत्तीस, किरण निलेश नलोडे पाच हजार दोनशे शहात्तर, सुप्रिया लक्ष्मण सुळे एकोणसाठ, नोटा एकसष्ट, एकूण दहा हजार सातशे साठ. पंचायत समिती गण एकवीस सासवड संतोष अंकुश कारंडे दोन हजार चारशे चार, संतोष हनुमान खताळ दोन हजार सहाशे शहात्तर, नोटा बावन्न, एकूण पाच हजार एकशे बत्तीस. पंचायत समिती गण बावीस हिंगणगाव सीमा सुरेश भोईटे दोन हजार सातशे सत्तेचाळीस, सीमा शरद भोईटे इनामदार दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर, नोटा एकशे तीन, एकूण पाच हजार सहाशे अठ्ठावीस. अशा प्रकारे फेरी क्रमांक आठ डिक्लेअर करण्यात आलेला आहे. कोणाला काही ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी सांगावे. फेरी क्रमांक आठ नंतर कोणाचं काहीही ऑब्जेक्शन नाही, त्यामुळे फेरी क्रमांक आठ समाप्त करण्यात येत आहे.
हो, थांबा नाही तर.